नमस्कार येवलेकरांनो, आपण अ, सर्वांसाठी एक नवीन उप उपक्रम आणलेला, जसं तुम्हाला माहितीच आहे का आपण अ, जो मागच्या पंधरा दिवसापासून सगळ्यांना आपण जे ॲडव्हर्टायझिंग जी चालली आहे रंग बरसे या फेस्टिवलची, तर आपण सगळ्यांसाठी हा उपक्रम आणलेला आहे. तर सगळ्यांनी उद्या आवर्जून उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी इथे येऊन आनंद घ्यावा त्या गोष्टीचा. तर सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगितलेलं आहे का इथे आपण काय काय लोकांसाठी देतो आहोत किंवा ज्या गोष्टी आपण इथं उपलब्ध ठेवणार आहे, तर सगळ्यांनी त्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी उद्या यावं. आणि आतापर्यंत आपले बरेच पासेस गेलेले आहेत आणि उद्या इथंही आपण काही पासेस अवेलेबल ठेवलेले आहे, कारण अ, बरेच लोक असे आहे का ज्यांना शक्य होत नव्हतं का पहिले पासेस घेणं, तर त्यांना उद्या आपण इथं बॉक्स ऑफिसमध्ये इथं आपण काही पासेस घेण्यासाठी आपण ती सोय इथं ठेवलेली आहे. तर माझं सगळ्यांना आव्हान असेल का सगळ्यांनी या आणि आनंद घ्या त्या गोष्टीचा. आणि याचं जे ठिकाण जे आहे तर हे नगरसूलला आहे. नगरसूल रेल्वे स्टेशनजवळ आल्यानंतर सगळ्यांना इथं कळूनच जाईल, कारण आपण तिथं सगळ्या प्रकारचे इथे सायनेज बोर्ड्स आपण जे लावणार आहोत त्याच्यावरून सगळ्यांच्या लक्षात येऊन जाईल. आणि पासेस जे आहेत तर हे खूप मर्यादित आहे. आपण जे काय पासेस आपण केलेलं आहे त्याचं एक लिमिट ठेवलेलं आहे, तर आपले बऱ्यापैकी पासेस गेलेले आहे. तर सगळ्यांना हे सांगण्यात असेल का शक्य होईल तेवढं लवकर येऊन पासेस घेऊन टाकणं, कारण आपण एक लिमिट संपल्यानंतर आपण पण पुढे त्याचं काही पासेस ठेवणार नाही आहे. तर मला सगळ्यांचं सांगण्यात असं आहे की लवकरात लवकर सगळ्यांनी पासेस घ्यावे. धन्यवाद.
ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.